नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mister Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये मी तुमका सांगलं होतं की आम्ही काहीतरी फिरायला जातो, तर सस्पेन्स ठेवलं होते. तर आज आम्ही इला असो गुजरातमध्ये statue of unity बघू. तर तो सरदार वल्लभभाई पटेल लोह पुरुष यांचो पुतळा, जगातलो सगळ्यात उंच पुतळा तो. तर तो आज आम्ही बघू गेलो असो. तर त्याच्या आजूबाजूक पण बरेच ऍक्टिव्हिटी आहेत, म्हणजे रिव्हर राफ्टिंग हा, नंतर जंगल सफारी आणि असे बरेच काय काय ऍक्टिव्हिटी आहेत. तर आम्ही ते जाऊन बघतलो असो. जेवढे आमका आजच्या दिवसात कव्हर होतील ना तेवढे आम्ही कव्हर करतलो असो. तर चला जाऊया, तुमका पण मी सगळं दाखवतलोय. तर जाऊया आपण डायरेक्ट. तर मंडळी आता आम्ही इलो असो खाली रूमच्या, आणि ही ती आमची रूम हा, वरती हा, हय असा रूम आणि हयच रवतो स्टेसाठी. आणि गाडी बुक केलेली आहे ती बघा, हय इको हा. तर आता आम्ही जातो स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या थंय. तर मंडळी ना गुजरातचे रस्ते बघा एकदम चकचकीत असत. आणि आता तुमका एकता नगर रेल्वे स्टेशन दाखवतोय. ता स्पेशल स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठीच बांधलेला, कारण जेवढे पर्यटक असत ना त्यांका सोप्या पडाक होया म्हणून. ह्या समोर दिसता ना ताच ता एकता नगर रेल्वे स्टेशन, एकदम भारी बांधल्यानी या. आणि हय ना फ्री बसेस पण असत, ते तुमका डायरेक्ट स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या थंय पोचवतात. त्याच्यानंतर ना तुमका प्रत्येक चौका चौकात पोलिसांचो बंदोबस्त दिसतलो, खूप टाईट सिक्युरिटी आकडे. समोर तुमका गुलाबी गुलाबी रिक्षा दिसतात ना, ते सगळे इलेक्ट्रिक असत आणि त्यांचे ड्रायव्हर पण सगळे लेडीज असत. एक चांगली रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्यांका. तर मंडळीनो आम्ही फायनली आता हय इलच असो आणि या साईडला गेट असा हे बघा. तर आता आम्ही जातो आणि तिकीट काढतो. तिकीट ती काढूक नाही, हो असो माहोल असा बाहेरचो. सॅटर्डे संडे असल्यामुळे ना बऱ्यापैकी गर्दी पण दिसता. बघूया आता काय कंडिशन आतमध्ये जाऊन ती. आणि तिकीट काउंटरला पण गर्दी खूप आहे बघा. आणि हय ना कॅशलेस व्यवहार चालता, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याकडे जर ए टी एम कार्ड असत किंवा क्रेडिट कार्ड असत ता घेऊन यावा, कॅश जास्त आणू नको. ही लाईन लागली आहे ती बससाठी लागली आहे, तर आम्ही पण आता त्याच लाईनीत असो. आणि ही बस डायरेक्ट आमका स्टॅच्यूच्या थंय पोचवतली आहे. आणि हे बस पण सगळे इलेक्ट्रिक असत. तर चला आपण जाऊया बसमध्ये बसाक. तर मंडळींनो बसाक तर जागा भेटली आहे. माझ्या बाजूक आशिष बसलो हा आणि पाठीमागे वैभव. तर तो काहीतरी वरती स्वतः. तवसर आम्ही पोचलो बसच्या डेपोत आणि डेपोच्या समोर बरोबर सरदारजींचो स्टॅच्यू असा. आणि आजूबाजूचो माहोल पण बघा एकदम भारी असा. तर आता आम्ही जातो आतमध्ये असो. तर चला जाऊया आतमध्ये.
मंडळीनू फायनली आम्ही पोहोचलो आतमध्ये आणि आतमध्ये इल्यावर ह्यो बघा हय सेल्फी पॉइंट पण दिल्यानी या ह्यो. आणि त्याच्या समोरच ना अ, सरदारजींचो मोठो स्टॅच्यू असा ह्यो बघा, ह्यो स्टॅच्यू. आणि ह्यो माहोल पण बघा आजूबाजूचो भारी असा, मस्त वाटलं आतमध्ये इल्यावर. हाय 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 हाय. तर तुमका आता कॅमेऱ्यात स्टॅच्यू जवळ दिसत असतलो, पण जवळ नाही, लय लांब असा. आणि दोन साईडीन ना, या साईडीन आणि या साईडीन एस्केलेटर दिल्यानी आहे, तर ती एक चांगली सोय केल्यानी आहे. ऑसम सीन ना. ह्यो सीन ना नर्मदा नदीचो असा. तर आता आम्ही ॲक्सिलेटरचो प्रवास चालू केलो. तर मंडळीनू जवळ ना स्टॅच्यू बघा भारी दिसता आणि वरपर्यंत ना नजर नाही पुरता, एवढं उंच असा. तर आम्ही अजून पुढे जातलो असो त्यांच्या पायापर्यंत. एक चांगली सोय केल्यानी आहे म्हणजे त्यांच्या पायापर्यंत ॲक्सिलेटर लावल्यानी आहे, ता एक बरा केल्यानी आहे, चलाक नको जास्त. तर मंडळींनो जसे जसे आम्ही जवळ इलो ना पुतळ्याच्या, तशी अशी वर नजर जाऊची बंद झाली आमची. पायच बघा केवढं मोठं होतो, त्याच्यावरनच अंदाज लावा स्टॅच्यू केवढं मोठं असतलो तो. आणि तो तुमका समोर दिसता ना तो sardar sarovar dam असा ह्यो. तर आता आम्ही जातो आतमध्ये, आतमध्ये काय काय आता बघतो आणि तुम्ही पण बघा आतमध्ये काय काय आता. तर चला.
तर आतमधलो माहोल बघा, भारी आहे. आणि या साईडला ही लाईन लागली आहे ना, ती वरती गॅलरीत जाऊक लाईन लागली आहे, म्हणजे त्यांच्या छातीपर्यंत ना जाऊ शकतास तुम्ही. पण सध्या आता गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही तो पॉईंट स्किप केलो. आणि मी ना ह्या स्क्रीन सोबत फोटो काढला असाय, तर तो तुमका इंस्टाग्रामवर दिसतलो, तर थंय जावा आणि बघा.
कोतवालिया पुरुषों और महिलाओं में भेदभाव नहीं है। दोनों आर्थिक और सामाजिक मुद्दों पर एक समान भूमिका निभाते हैं। कोतवालिया अपनी धार्मिक मान्यताओं पर विश्वास करते हैं।
तर या साईडला ना थिएटर असा, तर आतमध्ये जाऊन बघूया आपण. आणि आतमध्ये ना सगळी माहिती सांगतो स्टॅच्यू ऑफ युनिटीची.
इसे sardar sarovar बांध के निर्माण और इससे लोगों को होने वाले लाभ के लिए श्री नरेंद्र मोदी की प्रतिबद्धता उस समय से है जब वो गुजरात के मुख्यमंत्री थे। उन्होंने सोलह अप्रैल दो हज़ार छह को सरदार सरोवर बांध की ऊंचाई के मुद्दे पर तत्कालीन केंद्रीय सरकार के निर्णय के विरुद्ध इक्यावन घंटों का उपवास किया था।
येस. तर मंडळींनो, असा सगळा तुमका स्टॅच्यू ऑफ युनिटीचा थंय बघूक भेटतला. मी आता व्हिडिओ हयच थांबवते, कारण आता आमका थोड्या वेळान रिव्हर राफ्टिंगला जावचा. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की माका कॉमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.